सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट मार्फत मराठवाडा पूरग्रस्त मदत निधी म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधी एक कोटी अकरा लाख मात्रचा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ओझर विमानतळ nashik येथे सुपूर्द करण्यात आलाय. यापूर्वी पूरग्रस्त भागात दौरे करत असताना आमदार रोहित पवार यांनी देखील त्र्यंबकेश्वर देवस्थानाने मदत करावी असे आवाहन संस्थानाचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलक यांना केले होते. त्यानुसार आज nashik दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे धनादेश सुपूर्द करण्यात आलाय. यावेळी नामदार गिरीश महाजन, नामदार दादा भुसे, भाजप दक्षिण ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, देवस्थान ट्रस्टचे सचिव तथा नगरपालिका मुख्याधिकारी राहुल पाटील, विश्वस्त पुरुषोत्तम कडलक, कैलास घुले, डॉक्टर सत्यप्रिय शुक्ल, त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाचे अध्यक्ष तथा विश्वस्त मनोज थेटे, स्वप्नील शेलार, प्रदीप तुंगार यांच्यासह प्रशासकीय अधिकारी अमित टोकेकर आदी मान्यवर उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.
आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, कुंभमेळा मंत्री गिरीशजी महाजन यांच्याकडे त्र्यंबकेश्वर देवस्थान मार्फत मार मराठवाड्यातील पूरग्रस्तांना एक कोटी अकरा लाख रुपयाचा धनादेश त्या ठिकाणी सुपूर्द करण्यात आला. मागच्या महिन्यामध्ये पूरग्रस्त भागाची पाहणी करत असताना आमदार रोहितदादा पवार यांनी देखील माझ्याकडे पूरग्रस्तांना देवस्थान ट्रस्टतर्फे मदत करण्याची त्या ठिकाणी मागणी केली होती. आज आम्ही ओझर विमानतळ येथे मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी एक कोटी अकरा लाख रुपयाचा चेक आमचे सर्व सन्माननीय विश्वस्त, माझे सहकारी सत्यप्रिय शास्त्री शुक्ल, त्याचबरोबर कैलासदादा घुले, प्रदीपप्पा तुंगार, स्वप्नीलजी शेलार, मनोजजी थेटे, आमचे सचिव राहुलजी पाटील सर या सर्वांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी देण्यात आला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik पेठ रोड येथील एस टी वर्कशॉप जवळ ड्रेनेज फुटल्याने परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. nashik पेठ रोडवरील एस टी वर्कशॉप शेजारी ड्रेनेज फुटल्याने ड्रेनेजचे खराब पाणी रस्त्यावर साचले असून या खराब पाण्यातून येथील रहिवाशांना प्रवास करावा लागतोय. तसेच या खराब पाण्यामुळे या परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरलेली असून परिसरातील राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. मात्र परिसरातील नागरिकांनी ऑनलाईन तक्रारी देऊन सुद्धा संबंधित विभाग, महानगरपालिका प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीये. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik शहरात विना परवानगी बॅनर लावल्याप्रकरणी सरकारवाडा तसेच इतर पोलीस ठाण्यात विविध पक्षाच्या तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगार कार्यकर्त्यांवर nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हा दाखल करून कारवाई केली आहे. सातपूर या भागात अंबादास जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त लावलेल्या बॅनरमध्ये विक्रम नागरे यांचा फोटो वापरण्यात आला होता. त्यामुळे नागरे यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यावर ते मागील तीन आठवड्यांपासून फरार आहे. आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी साडेचार वाजता मी विक्रम सुदाम नागरे nashik शहरात अंबादास जाधवने वाढदिवसाचे विना परवानगी अनधिकृत बॅनर लागले होते. त्या बॅनरवर माझा सुद्धा फोटो वापरला होता. त्याची मला काहीच कल्पना नव्हती. मी त्यावेळेस बाहेर होतो व माझ्यावर शहराचे विद्रुपीकरण केल्याचे nashikच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. त्या अनधिकृत बॅनरचा दंड मी भरण्यास तयार आहे. झालेल्या प्रकाराबद्दल महापालिकेची व पोलीस प्रशासनाची मी जाहीर माफी मागतो. मी चुकलो, तुम्ही चुकू नका. nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असा व्हिडिओ तयार करून विक्रम नागरे यांनी सोशल मीडियावर प्रसारित केलाय. त्यामुळे nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यावर काय निर्णय घेतात यावर सर्वांचे लक्ष लागून आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
अंबादास जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त जो होल्डिंग लावण्यात आलं त्यात माझा देखील फोटो होता. त्यावेळेस मी nashikमध्ये असून बाहेरगावी होतो, पण जो शहर विद्रुपीकरणाचा जो काही गुन्हा दाखल झाला आहे त्यात मी गुन्हा पात्रता असून मी तो काही दंड असेल मी दंड भरेल व nashik महापालिका, nashik शहर पोलीस व सिंगम माननीय कमिशनर संदीप कर्णिक साहेब यांची मी माफी मागतो. मी चुकलो, तुम्ही चुकू नका. nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जालना जिल्ह्यात खून करून फरार असलेल्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने nashik रोड बस स्थानक येथे ताब्यात घेतले. आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नूतन वसाहत जिल्हा जालना येथे जुन्या भांडणाची कुरापत काढून रस्त्यात अडविले. जातीवाचक शिवीगाळ करून रॉडने, लाकडी दांड्याने व लाथाबुक्क्यांने मारहाण करून विकास प्रकाश लोंढे याला जीवेठार मारले होते.
कदीम पोलीस ठाण्यात या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर आरोपी विशाल उर्फ वांग्या शिवाजी गायकवाड, राहणार नूतन वसाहत, जिल्हा जालना, हा nashik शहरात लपून बसल्याचं पोलिसांना माहिती मिळाली. त्यानुसार त्याचा शोध घेत असताना nashik रोड बस स्थानक येथे सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. पुढील तपासासाठी त्याला जालना येथे रवाना करण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
रिद्धपूर या तीर्थक्षेत्राने मराठी भाषा जिवंत ठेवण्याचे काम केले असून तेथे मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्यात आले. हे विद्यापीठ जागतिक कीर्तीचे व्हावे यासाठी प्रयत्न करण्यात येतील. यासोबतच महानुभाव पंथांच्या समस्या सोडवण्यात येतील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. येथील जयशंकर लॉन्स येथे आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या अडोतीसव्या अधिवेशनात ते बोलत होते. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, खासदार भास्कर भगरे सर, आमदार प्रवीण तायडे, आमदार अमोल जावळे, आमदार दिलीप बनकर, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, माजी आमदार बाळासाहेब सानप, परिषदेचे नवनिर्वाचित राष्ट्रीय अध्यक्ष मोहन कारंजेकर बाबा, महंत सुकेणकर बाबा, महंत चिरडे बाबा, महंत कृष्णराज बाबा मराठे, प्रकाश नन्नावरे, दत्ता गायकवाड आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की सर्वज्ञ चक्रधर स्वामी यांनी देशातील सामान्य माणसाला आध्यात्मिक दिशा दाखविण्यासोबतच समाजात समता स्थापन करण्याचा विचार दिलाय. त्यांनी आपल्या साहित्याने मराठी भाषा समृद्ध केली आहे. महानुभाव विचारांबरोबर मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून रुजवण्याचे कामही केले. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी लीळा चरित्र आणि ज्ञानेश्वरी हे ग्रंथ उपयुक्त ठरले. या काळात तयार झालेल्या साहित्यातून समकालीन महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, संस्कृतीची माहिती मिळते. ते सांस्कृतिक वाटचालीचा ठेवा आहे. विविध आक्रमणे होऊनही महानुभाव विचार समाजात रुजला. हा पंथ राज्य, देश आणि अफगाणपर्यंत विस्तारलाय. या परंपरेने समतेचा विचार दिला. ही विचारसरणी राज्यासह देशासाठी महत्वाची आहे. भगवान चक्रधर स्वामींनी महानुभाव पंथांच्या माध्यमातून समाजात प्रभू श्रीकृष्ण यांनी गीतेतून दिलेला विचार रुजविलाय. तोच संदेश समाजाला दिला. त्यांनी समाजाला सन्मान मार्गावर आणले. समाजात भेदभाव, विषमता निर्माण झालेली असताना संपूर्ण समाजाला महानुभाव विचारातून एकसूत्रता बांधत त्यांना सन्मार्ग दाखवण्याचे काम चक्रधर स्वामी यांनी केले. मुख्यमंत्री झाल्यावर महानुभाव पंथांच्या स्थळांचा विकास सुरू केला असेही श्री फडणवीस म्हणाले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिरपूर तालुक्यातील लोढरे रस्त्यावर सोडाई माता मंदिर परिसरात बिबट्याचा वावर दिसून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यातील विविध भागात बिबट्याचे दर्शन होत असून नागरिक आणि शेतकरी यामध्ये भीतीचे सावट निर्माण झाले. लोढरे रस्त्याने जाणाऱ्या काही नागरिकांनी सोडाई माता मंदिराजवळ बिबट्या फिरताना पाहिला. या घटनेनंतर ग्रामस्थांनी तत्काळ वन विभागाला माहिती दिली आहे. मात्र अद्यापर्यंत विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाहीये. गेल्या काही दिवसांपासून शिरपूर तालुक्यातील विविध भागात सुलवाडे, बोरवड, लोढरे, वाघाडी या परिसरात बिबट्याचा संचार वाढलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्याची भीती वाटत असून मजूर देखील शेतात काम करण्यास नकार देत आहे. त्यामुळे शेतीचे कामकाज ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी वन विभागाने तत्काळ सापळे लावून बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी केली आहे. तसेच या परिसरात रात्रगस्त वाढवावी आणि लोकांच्या सुरक्षिततेसाठी जनजागृती मोहीम राबवावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
बलिप्रतिपदा हा भारतीय संस्कृतीतील अत्यंत उदार, पराक्रमी, क्षमाशील, प्रजाहित दक्ष व महिलांचा सन्मान करणाऱ्या कृषी सम्राट बळीराजाला अभिवादन करण्याचा दिवस असून प्रत्येकाने ही बळीराजाची परंपरा समजून घेतली पाहिजे असे प्रतिपादन प्रख्यात व्याख्याते प्राचार्य डॉक्टर लीलाधर पाटील यांनी केले. बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बळीराजा गौरव दिनानिमित्त ओळख कृषी सम्राट बळीराजाची या विषयावर मराठा सेवा संघाचे कार्यालय देवपूर धुळे येथे आयोजित व्याख्यानात प्राचार्य डॉक्टर लीलाधर पाटील बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश उपाध्यक्षा सुलभाताई कुंवर या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार रमेशजी दाणे, उद्योजक बाळासाहेब भदाणे, उद्योजक अनंतदादा पाटील, विभागीय अध्यक्षा नूतनताई पाटील आणि राज्य अध्यक्ष अविनाशभाई पाटील, व्याख्याते रामेश्वर भदाणे, बामसेफचे प्रदेश अध्यक्ष नितीन भाऊ गायकवाड, सुनील भाऊ लोंढे, बहुजन समाज पार्टीचे राज चव्हाण, ॲडव्होकेट विशाल साळवे, शिक्षण संचालक मोहनजी देसले, ज्येष्ठ मार्गदर्शक साहेबरावजी देसाई, बापूसाहेब मधुकर पाटील, वधूवर कक्षाचे पी एन पाटील, उषाताई साळुंखे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष हेमंत भडक, मराठा सेवा संघाचे राज्य सहसचिव चंद्रशेखर भदाणे, nashik विभागीय अध्यक्ष दीपक भदाणे, प्रभाकर चव्हाण उपस्थित होते.
प्राचार्य लीलाधर पाटील पुढे म्हणाले की भाऊबीजेच्या दिवशी आजही भावाला ओवाळताना बहीण इडपिड जाओ आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना करते. यावरून जनमानसात आजही बळीचे राज्य हे आदर्श राज्य असल्याने ते पुन्हा यावे अशी भावना आहे. त्याचप्रमाणे संत तुकाराम, संत कबीर यांसारख्या संतांनी आपल्या काव्यातून बळीराजाची स्तुती केली आहे. आजही दक्षिण भारतात ओनम नावाचा सण बळीच्या स्मरणार्थ साजरा होतो. या लोकपरंपरेबरोबरच रामायण, महाभारत व भविष्योत्तर पुराण यासारखे ग्रंथ देखील बळीला एक धैर्यशील, उदार अंतःकरणाचा, समविभागी व प्रजेच्या कल्याणासाठी सातत्याने राबवणारा आदर्श राजा म्हणून त्याचा गौरव करतात. महात्मा फुले यांनी आदर्श राज्याची कल्पना करताना त्याला बळीराज्य म्हटलंय. आजही या देशातील माता भगिनी व शेतकरी कष्टकरी वर्ग अन्न धा धान्यावरील संकट व दुःख, दारिद्र्य व पीडा जाऊन हे बळीचे राज्य येऊ दे अशी प्रार्थना करतो, असे सांगून त्यांनी आपल्या दीड तासांच्या व्याख्यानात महात्मा फुले, कॉम्रेड शरद पाटील, डॉक्टर आह साळुंके यांच्यासह विविध पुस्तकातील दाखले देत वामनाच्या तीन पावलांचा प्रतिकात्मक अर्थ अतिशय सुंदर पद्धतीने सविस्तरपणे उलगडून सांगितलाय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा अध्यक्ष संदीप पाटील यांनी, सूत्रसंचलन जिल्हा सचिव डॉक्टर सुनील पवार यांनी, तर आभार प्रदर्शन शिक्षक परिषदेचे अध्यक्ष बी ए पाटील यांनी केले. यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
त्यांनी बळीवंश नावाचा एक फार मोठा ग्रंथ आपल्या हातात सुपूर्द केला आहे. अनेक शास्त्रज्ञांनी, धुळ्यामध्ये मी आहे, कॉम्रेड शरद पाटलांनी बळीराजावर अत्यंत मूलभूत असं संशोधन केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की हा बळीराजा कोण? हा प्रल्हादाचा नातू, विरोचनाचा पुत्र, कपिल, कपिल ऋषी, ज्या कपिल ऋषींच्या नावाने आपल्या भारतीय तत्वज्ञानात एक अख्खं दर्शन आहे, सांख्य दर्शन, त्या कपिल मुनींचा हा पुतण्या, बाणराजाचा पिता, जे त्याचा मुलगाही पराक्रमी होता. आणि तुम्ही जर का अजून त्याच्या मागे गेले, प्रल्हाद कोण? तर प्रल्हाद हिरण्यकशपूचा मुलगा. ही संपूर्ण परंपरा बळीराजाची परंपरा आहे. आता याच्यामध्ये थोडीशी गडबड आपल्या डोक्यामध्ये वाटू शकते. ती गडबड अशी, प्रल्हाद तर आम्हाला माहिती सर, भक्त प्रल्हाद तो चांगला मानतो आम्ही. विरोचनाविषयी कदाचित माहिती नसू शकते. विरोचनाविषयी, कपिल मुनींविषयी मी तुम्हाला सांगितलं की ते एका दर्शनाचे प्रणेते आहेत भारतीय तत्वज्ञानामधल्या. पण मग प्रल्हादाचे वडील हिरण्यकशपू, त्याचे वडील हिरण्याक्ष. मग हिरण्यकशपू कोण होते? ते राक्षस होते, दैत्य होते. प्रल्हाद कोण होते? प्रल्हाद चांगला माणूस होता, तो राक्षस नव्हता, तो देव होता. प्रल्हादाचा पोरगा विरोचन, त्याच्याविषयी माहिती नाही. विरोचनाचा मुलगा बळी, गडबड आहे. काही लोक म्हणतात राक्षस होता आणि आम्ही म्हणतो बळीचं राज्य येऊ दे. काय गडबड आहे? काहीच गडबड नाहीये.
प्रल्हाद कोण? प्रल्हाद विष्णू भक्त, विष्णूचं नामस्मरण करत होता म्हणून तो देव झाला. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की हे आजकाल सुरू झालंय की तुम्ही भ्रष्टाचारी आहात, पण आमच्या पक्षात आले की मग तुम्ही भ्रष्टाचारी नाही, मग तुम्ही एकदम पवित्र आहात. पण तुम्ही विरोधी पक्षात असाल तर मात्र तुम्ही भ्रष्टाचारी. कुठल्या पक्षाचं नाव नाही घेत, पण जनरल सांगतो आजची टेंडन्सी काय की आमच्यात आले तर पवित्र आणि आमच्या विरोधात असले तर तर भ्रष्ट, तर अपवित्र. हे काय आत्ता नाही सुरू झालेलं, हे आपल्या संस्कृतीमध्ये आहे. प्रल्हाद का देव? कारण तो आमचं नाव घेत होता, मग तो आमचा. अरे इतकं सोपं आहे. जो घेत नव्हता, जो विरोधात प्रश्न विचारत होता, बंड करत होता, तो तिकडच्या पार्टीतला, मग तो राक्षस, तो दैत्य. पण या सगळ्या गडबडी फक्त सांस्कृतिक पातळीवरच्या गडबडी आहेत, खऱ्या अर्थाने या गडबडी नाहीत.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शहरातील अंबिकानगर परिसरात शनिवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी स्टेट बँक ऑफ india च्या एटीएम मशीनला गॅस कटरच्या सहाय्याने फोडून लाखो रुपयांची रोकड चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही घटना रात्री दोनच्या सुमारास घडल्याचं समोर आले असून यामुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. प्राथमिक तपासात एटीएम मशीनमधील दोन रोकड ट्रे पूर्णपणे रिकामे आढळले. चोरट्यांनी रोकड उचलून नेली तर काही रक्कम एटीएमच्या जवळच पडलेली असल्याचं पोलिसांना आढळलंय. या घटनेत चोरट्यांनी गॅस कटरचा वापर करून मशीन उघडल्याचं स्पष्ट झालंय. घटनेनंतर चोरटे स्विफ्ट डिझायर कारमधून मध्य प्रदेशकडे पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे दोन पथक चोरट्यांच्या शोधार्थ मध्य प्रदेशकडे रवाना झाले असून तपास सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी आणि पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून चोरट्यांचा मागोवा घेण्यासाठी तांत्रिक तपासासह पोलिसांनी गुप्त माहितीदार जाळे सक्रिय केले. अंबिकानगर परिसरातील एटीएम मध्ये सुरक्षा रक्षक नसल्यामुळे चोरट्यांना हे कृत्य करणे सुलभ झाले असावे असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. शिरपूर शहरातील बरेच एटीएम वर सुरक्षा रक्षक नसल्यामुळे शहरातील एटीएम आजही राम भरोसे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज दिनांक पंचवीस दहा पंचवीस रोजी रात्री दीड ते दोन ते अडीचशे दरम्यान अ, शिरपूर शहरातील अंबिकानगर भागात एका S B M S B आयच्या ए टी एमवर चार ते पाच लोकांनी येऊन गॅस कटरने ए टी एम तोडून त्यामधील रक्कम लांबवलेली आहे. सदरचे आरोपी स्विफ्ट गाडीमध्ये येऊन त्यांनी गॅस कटरने ए टी एम फोडून त्यातली रक्कम लंपास केलेली आहे. काही रक्कम त्या ठिकाणी पडलेली मिळून आलेली आहे आणि त्यातील क- काही ट्रे, दोन ट्रे आरोपींनी लंपास केल्याचे दिसून आलेले आहे. सदर घटनास्थळी पोलीस तपास सुरू असून आरोपींचा मध्य प्रदेशकडे गेल्याचा सुगावा मिळाल्याने सदर ठिकाणी दोन टीम तयार करून आरोपींचा शोध घेणे सुरू आहे.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.